नमस्कार. आमचे मित्र रविंद्र लाखे यांची ही कविता आहे, डिप्रेशन. डिप्रेशन. महाराज म्हणाले, ही शांतता ऐक. मी एकाग्र झालो. अग्रावर बसलेली शांतता बोलली, भडव्या, आधी स्वतःची बडबड थांबव, आत चाललेली. इरिटेबल बॉवेल सारखी आत चालू आहे बडबड. अगे रांडीचे, तू शांतता आहेस ना? हा, मग बरी चालवतेस आपली जीभ. मी सबटेक्स्ट बोलते आणि तू तू टेक्स्टमध्ये अडकलायस. अरे अरे, हे काय चाललंय तुझं? हा, हे काय चाललंय तुझं? महाराजांनी विचारलं. ही काय शांतता आहे काय? हा, मला शिवी देणारी? महाराज म्हणाले, ती शिवी नको समजूस, ती शिवी नको समजूस, ती ओवी आहे, शिवी नाही, ओवी आहे. ओवी सबटेक्स्टमध्येच असते, ओवी सबटेक्स्टमध्ये असते. मी म्हटलं, मला नाही ऐकायची शांतता, मला नाही ऐकायची शांतता. शांतता म्हणाली, सबटेक्स्टचं मखर करते बघ तुझ्यासाठी, सबटेक्स्टचं मखर करते बघ तुझ्यासाठी, मग बस बोंबलत बस.
डिप्रेशन .....रविंद्र लाखे यांची कविता. नमस्कार.